कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही जनतेमध्ये फिरताय, काय आहे?
अहो, जन इंदापूर तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादानं परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी जनतेसमोर उभा आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय, सगळ्या लोकांचा या ठिकाणी आम्ही मतदारांपुढे एक विनंती करतोय की मला मतदान या ठिकाणी आपल्या परिवर्तन विकास आघाडीला मतदान करा. अतिशय चांगला रिस्पॉन्स नागरिकांचा, सर्वसामान्य लोकांचा आमच्या बरोबर आहे आणि सगळी लोक खूप प्रेमानं आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत, विश्वास देत आहेत की आम्ही तुमच्या बरोबर आहे.
कोणते मुद्दे तुम्हाला जाणवत आहेत लोकांकडून की परत त्या समस्या सुटायला पाहिजे, ते सुटलेले नाही?
आता लोकांना असं वाटतं की इंदापूर तालुक्यामध्ये तसं पाहायला घेतलं तर भौगोलिक परिस्थिती इंदापूर तालुका हा खूप सुंदर आहे. दोन्ही साईडला दोन नद्या आहेत, दोन या ठिकाणी निराडाव कॅनल आहे, खडकवासला कॅनल आहे. निराडाव आणि खडकवासल्याला आवर्तन वेळेवर येत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतंय. भीमा नदी आणि नीरा नदी या तीस वर्षात एकही बुडीत बंधारा झालेला नाहीये. त्या बंधाऱ्यामुळे सुद्धा जर झाला तर बारा महिने शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतं. बुडीत बंधारे होणे गरजेचे होते तीस वर्षामध्ये. त्याचबरोबर या पाण्याचं नियोजन, मी म्हणतो खाली पाणी सोडलेला काय हरकत नाही, सोडलंच पाहिजे, तेही आपली बांधवच आहेत. परंतु भूमिपुत्रांना पाणी थोडं राखीव ठेवून किंवा त्यांच्या पाण्याचं योग्य नियोजन या ठिकाणी करून पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आपण केलं पाहिजे. या परिसरामध्ये ऊसाचं क्षेत्र सुद्धा जास्त आहे. ज्या लोकांना आता ह्या भागात ऊस वेळेवर जात नाही, त्याचबरोबर त्यांना पेमेंट वेळेवर मिळत नाही, या गोष्टीसाठी ऊसाचं सुद्धा खूप मोठी या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचण आहे. लाईटची समस्या आहे, लाईट रात्री मिळते, दिवसा मिळत नाही आणि सारखं ये जा लाईट बंद चालू होत असल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप आर्थिक नुकसान या ठिकाणी होत आहे. त्यामुळे त्या लाईटची समस्या देखील येणाऱ्या काळामध्ये लोकांनी आशीर्वाद दिला तर आम्ही सोडवू शकतो. बेरोजगारी आपल्या या इंदापूर तालुक्यामध्ये वाढलेली आहे. तर लोकांनी सांगितलं एम I D C मध्ये काय उद्योग व्यवसाय आणून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करून इथल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
भैया, तुम्ही गावागावात फिरताय, तर तुम्हाला रिस्पॉन्स कशा पद्धतीने भेटतो?
आता आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण देखील या ठिकाणी आपले पत्रकार बांधवांना देखील जाणवत असेल, परिवर्तन विकास आघाडीकडे तसं कुठलं आम्ही अपक्ष उभा आहे आणि अपक्ष उभा असताना जनतेचा जो रिस्पॉन्स आहे किंवा जनतेचा पाठिंबा जो आहे तो खूप पाठिंबा आपल्याला वाटतोय. तुम्ही पाहत असाल सोशल मीडियावरती खूप मोठा प्रचंड पाठिंबा परिवर्तन विकास आघाडीला लोकांचा वाटतो.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत?
आता मी सांगितलं ना, पाणी, लाईट, बेरोजगारी, त्याचबरोबर ऊसाचं क्षेत्र, शेतीपूरक व्यवसायाला चालना देणे, महिला बचत गटांना एक व्यासपीठ मिळवून देणे, हे सगळ्या गोष्टीवरती आम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करू.
आता सध्या एक तुमच्यावरती आरोप केला जातो की आमचं घर फोडलं किंवा बाकीच्या गोष्टींबद्दल तुमच्याबद्दल चर्चा केली जाते, तर त्यावरती तुमचं काय मत?
असं बघा, कोण कोणाचं घर फोडत नसतं. कोण येणारे जाणारे व्यक्ती जे आहेत ते बी चाळीस पन्नास पन्नास वर्ष वय असते त्यांचं बी, पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये सगळेजण काम करत असतात. सन्माननीय मयूरसिंहजी मयूरसिंहजी दादा पाटील हे निश्चित या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडी आघाडीत आल्यामुळे आमच्या परिवर्तन विकास आघाडीची ताकद वाढलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीमध्ये जर कोण म्हणलं आम्हाला इकडे आपल्याला प्रवेश करायचा आहे तर आपण त्याचं स्वागतच करतो, बरोबर आहे ना. आणि ही परिवर्तन विकास आघाडी आहे, ही काय आमची वैयक्तिक, ही काय माझी आणि कुटुंबाप्रती ही आघाडी नाही. याच्यामध्ये काय दहा बारा लोक आहेत की जे सिनियर मंडळी आहेत, सगळी बसून एकत्रित पद्धतीने निर्णय घेतात. आम्ही किंवा आपण कोणी एकटे मिळून निर्णय घेत नाही.
म्हणजे तुम्ही निवडून आल्यास कोणत्या प्रश्नांना आधी प्राधान्य द्याल?
मी सांगितलं ना, पाण्यावरती, बेरोजगारीवरती, जी शेतीपूरक व्यवसायाला चालना देण्यासाठी काम करू, महिला बचत गटांच्या बाजारपेठ मिळ मिळवून देऊ, लाईट सुरळीत मिळवून देऊ, अशा पद्धतीवर या पाण्याचं नियोजन व्यवस्थित करूया, आवर्तन व्यवस्थित लोकांना मिळवून देऊया, अशा गोष्टीवरती आपण काम करूया.
काही कार्यकर्त्यांना दमदाटी केली जाते.
तुम्ही तर पाहताय, तुम्हाला तर माहिती आहे की प्रत्येक इलेक्शनला इथं काय होतं आपल्याला माहिती आहे. मला असं वाटतं की जनता जनार्दनाने हे इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं परिवर्तन विकास आघाडीचा विजय जनतेच्या आशीर्वादाने निश्चित वाटतोय.
शेवटी मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
हेच आवाहन करेल की मी किटली चिन्हावरती उभा आहे आणि मी जनतेचा उमेदवार आहे, त्यामुळे मला खात्री आहे किटली चिन्ह हे एकोणीस क्रमांकावर आहे आणि जनतेचा प्रचंड प्रतिसाद पाहता, आशीर्वाद देण्याचा मानस पाहता मी जनतेच्या आशीर्वादानं शंभर टक्के किटली या चिन्हावर परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून निवडून येईल अशी मला खात्री आहे. Okay, thank you.